नमस्कार, मी vinaykamble. आपण पाहतात Republican Voice twenty four news, आवाज तुमचा बातम्यांची. सध्या आपल्या विशेष मुलाखतीमध्ये शमशाद सादिक शेख आहेत आणि प्रभाग क्रमांक सहा क मधून ते निवडणूक लढवत आहेत. आपलं स्वागत आहे.
नमस्कार, मी शमशाद सादिक शेख, प्रभाग क्रमांक सहा, अपक्ष उमेदवार म्हणून निवडणुकीसाठी थांबलेली आहे.
तुम्ही अपक्ष निवडणुकीला सामोरं जात आहे, अपक्ष म्हणून एक उमेदवार सामोरं जात आहे, तर तुम्ही अपक्ष लढण्यामागची भूमिका काय?
आता गेली पस्तीस वर्ष माझे मिस्टर अ, राजकारणात आहेत. ते खूप काही कार्य केलेले आहेत दीनदुबळ्यासाठी, लहान मुलांसाठी, मोठ्या ल- लोकांसाठी नाही का. म- घरं पण बांधून त्यांनी म्हाडाची स्कीम पण केलेली आहे आणि राजीव गांधी हॉस्पिटलसाठी त्यांनी दीड कोटीचा एक मंजूर करून दीपक पायगुळेच्या हस्ते त्यांनी ते उद्घाटन पण केलेलं आहे. आपल्या ते पस्तीस वर्ष काम करत आहेत, पण आता काही राजकारणाचे खूप मोठे मुद्दे निघाले असल्यामुळे आम्ही अपक्ष म्हणून थांबलो आहे.
तुम्ही जसं सांगताय की अ, एकूणच आताची राजकारणामधली परिस्थिती बघितला तर काही वेळातच पक्ष बदलण्याचं काम महाराष्ट्रामध्ये सुरू आहे, म्हणून तुम्ही अपक्ष म्हणून निवडणुकीला समोर जात आहे. आता की तुम्ही हे निवडणुकीला कोणता विजन घेऊन, कोणता अजेंडा घेऊन विकासाचे मुद्दे तुम्ही निवडणूक लढवणार आहात?
आता नवीन मुद्दे म्हणजे लोक तर काय जुने लोक होऊन गेलेले नगरसेवक आतापर्यंत आमच्याकडे आलेले नाहीत. पाण्यासाठी काही आमचे अजून प्रश्न सुटलेले नाहीत. ड्रेनेज लाईन, रोड हे पूर्ण अजून आपले झालेले नाहीत. पार्किंगची व्यवस्था नाही आपल्या इथं. काही गाड्यांना येण्या जाण्यासाठी पण ग- जागा नाही राहत. असं म्हणजे खूप अ, खूप सारी प्रश्न आहेत, ते आपण सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. ह्याच्यातनं पार्किंगची व्यवस्था, मुलांसाठी खेळण्यासाठी ग्राउंड, वृद्ध माणसासाठी आपण एखादी छावणी म्हणून बांधणार, त्याच्यात काही मुलांना म्हणजे ते बसणार, ते तर काही त्यांची त्यांच्यासाठी मनोरंजन म्हणून काही करू आपण, नवीन नवीन प्रयत्न करू काही पण.
तुम्ही एकूणच सांगताय की मूलभूत प्रश्नासोबत अनेक जे काही विजन तुमचं आहे की लहान असेल किंवा मोठे असेल त्यांच्यासाठी अनेक विकास काम तुम्हाला करायचे आहेत. तर एकूण तुम्हालाच का म्हणून मतदान दिलं पाहिजे, या मागच्या तुम्ही मतदारांना काय सांगणार? तुम्हालाच का मत दिलं पाहिजे?
बघा, आता नवीन जुने तर लोक होऊन गेलेत, त्यांनी तुमच्यासाठी काही काय केलं ते तुम्हाला तर माहीतच आहे. आता नवीन लोकांना तुम्ही निवडून आणा, नवीन लोक तुमच्यासाठी काय करतील ते तुम्ही स्वतः बघा. आम्ही तर खूप काही प्रयत्न करणार आहे, तुम्ही स्वतः पण क- आम्हाला एकदा चान्स द्या, एकदा करून बघा आमच्या आम्हाला नवीन एक नवीन माणसाला आणा, काहीतरी नवीन घडवून देऊ दाखवू तुम्हाला आम्ही पाच वर्षात.
तुम्ही जसं सांगताय की एक संधी तुम्ही अ, जनतेकडून मागताय, तर एकूणच अ, एवढे मोठे पक्ष आहेत, तर त्यामध्ये जनतेचा प्रतिसाद कसा आहे तुम्हाला?
जनतेच्या परिसरात तर खूप छान आहे, कारण की त्यांना माहिती आहे सादिक शेख हे माणूस मनु- माणूस जे काम केलं आतापर्यंत, त्यांना ते सादिक हे नाव ओळखल्यावरच ते सांगतात, अरे वा सादिक शेख का, त्यांचे मिसेस का तुम्ही, हा ते माणूस खूप छान आहे.
म्हणजे त्यांच्या पतीचं वलय आहे तुमच्या कामात.
हा, खूप मोठा त्यांचा प्रतिसाद आहे आम्हाला. लोकांना पण माहित आहे तो माणूस कसा आहे, कसले एकदम जसं पांढरं माणूस शर्ट घालतो ना, तसं त्यांचं मन पण एकदम पांढरं शुभ्र आहे.
असल्या माणसांना तुम्ही एकदा चान्स देऊन बघा.
तुम्ही सांगताय की निष्कलंक माणूस आहे तुम्ही सांगताय, तर एकूण आता ही निवडणुकीची प्रक्रिया काही दिवसावर येऊन थांबलेली आहे, काही दिवसात निवडणुका होणार आहेत, तर तुम्ही जनतेला काय आवाहन करणार आहात?
आम्ही तर आता जनतेलाच माहीत आहे का आता त्यांनी किती लोकांना निवडून दिले आतापर्यंत त्यांना माहीत आहे, त्यांच्यासाठी त्यांनी काय केले त्यांना पण माहीत आहे. सांगण्याची काय आपल्याला ही नाही. आता आम्ही नवीन आलेल्या माणसांनी आता आम्ही काय काय करू शकतो हे आम्हाला माहीत आहे आणि आम्ही करणार. मी पूर्ण मनाने स- खरंच मन स्त्रियांसाठी काही ना काही करू, मुलांसाठी आपण काही ना काही शोध आणू, त्यांना शाळेत चांगलं प्र शिकवण्याचा प्रयत्न करू. येरवडा नाव म्हटले की लोक आतापर्यंत समजतात की आता येरवडा म्हणजे एक वस्ती, हा गुन्हेगारीचं क्षेत्र आहे असं.
गुन्हेगारी क्षेत्र किंवा एखादा झोपडपट्टी एरिया.
हा झोपडपट्टी एरिया आहे. काय ना काय आपण घडवू, झोपडपट्टी हे नाव मिटवून देऊ आपण या येरवड्यातून, चांगलं काही करू आपण.
आपल्यासोबत सादिक सर देखील आहेत, त्यांचे मिस्टर आहेत. सर, पत्नीच निवडणुकीला समोर जात आहे आणि पस्तीस वर्ष त्यांनी सांगितलं की तुम्ही पस्तीस वर्षापासून काम करत आलात, तर काय का तुम्ही आतापर्यंत काम केलं?
अ, आज मी आहे ना मनसे आणि शिवसेना पक्षात बरेच वर्षापासून काम करत आहे आणि मला पायगुडे दीपक पायगुडे आमदार असताना त्यावेळेस मी आणि दीपक पायगुडे साहेबांनी अ, राजीव गांधी हॉस्पिटलची जी दीड कोटी मंजूर करून अ, प्रसूतीगृह उभारण्यात आलेले आहे आणि या लक्ष्मीनगर भागामध्ये पोलीस चौकी नव्हती. या ठिकाणी जर गुन्हेगारी वाढत होती त्यासाठी तिथं चौकीची उभारणी आणि पोलिसांच्या सहकार्याने आम्ही पोलीस चौकी या भागामध्ये उभी केली आहे. अजून या भागामध्ये आम्ही अ, बरेच कार्यक्रम आणि आरोग्याचे प्रश्न आणि रस्त्याचे प्रश्न, ड्रेनेजचे प्रश्न या ठिकाणी आम्ही सोडवण्याचे आणि अ, डोळे तपासणीचे कार्यक्रम, किल्ले स्पर्धेचे कार्यक्रम, कीर्तन महोत्सव आणि बरेच या ठिकाणी या कार्य या येरवडा भागामध्ये मी काम करत असताना अ, काम करत होतो आणि मला बऱ्याच पक्षाकडूनही मला चांगला प्रतिसाद मिळत होता आणि या ठिकाणी मी काम करत असताना मला अ, बऱ्याच जणांनी या ठिकाणी चांगलं काम करण्याची संधी दिली त्यांनी मला.
ओके, तुम्ही जर सांगताय की लोकांच्या कामाची संधी तुम्हाला दिलेली आहे, मात्र प्रशासनाबद्दल तुम्ही उमेदवार म्हणून आहात, तर तुम्ही कसं बघता या निवडणुकीला? तुम्हाला निवडणुकीमध्ये यावं लागलं आणि या कामाला तुम्हाला गती देण्यासाठी आता त्या सभागृहात जाणं गरजेचं आहे, त्याला कसं बघता?
मी बऱ्याच ठिक बऱ्याच वेळा मी प्रयत्न केले. काही काही वेळेस मी दुसऱ्या प्रभागात मी ये- येरवड्यात राहत असताना दुसऱ्या प्रभागातून मी इलेक्शन लढवली आणि त- मला मी माझ्या कामाच्या भरोश्यावर मी ती इलेक्शन लढवली गे गेल्या वेळेस, पण मला त्यात काय यश लाभलं नाही. पण आज या प निवडणुकीच्या वेळेस मला असं वाटलं की राजकीय प- पक्षांच्या ज्या घडामोडी, मी राजकीय पक्षांकडून आहे ना तिकीट मागण्याचाही प्रयत्न केला, पण राजकीय पक्षाचे ज्या घडामोडी बघितल्या त्यामुळे मला असं वाटलं की माझ्या पत्नीला अ, उमेदवारी मिळून अ, अपक्षाची उमेदवारी एक, अ, अपक्ष म्हणून मी उमेदवार फॉर्म भरला.
आपल्यासोबत अ, शमशाद सादिक शेख होते. प्रभाग क्रमांक सहा क मधून ते अपक्ष उमेदवार आहेत. त्यांनी सांगितलं कामाच्या पावतीवरच मी या निवडणुकीला अपक्ष म्हणून समोर जात आहे. मात्र येणाऱ्या दिवसात बघावं लागणार आहे की कामाच्या पावतीवरती इथली जनता त्यांना मतदान रूपी आशीर्वाद देणार आहे का. Republican Pune.